अर्जुनवाड येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. स्वर्गीय डॉक्टर सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजन. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अर्जुनवाड येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन स्वर्गीय डॉक्टर सा. रे. पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं केलं होतं.
महिला दिनानिमित्त खेळ पैठणीचा हा सई लकडे यांचा प्रसिद्ध कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन केलं होतं. तसेच मा जिजाऊ मा यांच्यावर व्याख्यान ॲडव्होकेट मालकर मॅडम यांनी दिले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर चव्हाण मॅडम यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच नंदाताई खोत, ॲडव्होकेट शरयू पाटील, राजश्री चौगुले, हर्षदा चौगुले, संगीता चौगुले, शोभा कोळी, स्वाती कोळी, शोभा डोंगरे, सुमन सूर्यवंशी, भारती परीट, शारदा पाटील, रुपाली पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह 300-400 महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिग्विजय ढवळे, दादा हलवाई, अनुप पाटील, दत्ता कोरे, विशाल सूर्यवंशी, विजय वाणी, विश्वजित करे, विजय वायचळ यांचे विशेष सहकार्य लाभले. खेळ पैठणी स्पर्धेत प्रथम क्रमांक अपर्णा सचिन महाडिक, द्वितीय अर्चना रवींद्र महाडिक तर तृतीय क्रमांक पूनम रवींद्र चौगुले यांनी मिळवला. सूत्रसंचालन मीना हेगण्णा गायकवाड मॅडम यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.